पेठ नगरपंचायतीत रस्ता कामावर वादंग निर्माण. पेठ नगरपंचायत हद्दीतील पिंपळाची गल्ली हा परिसर पूर्णपणे आदिवासी समाजाच्या लोकवस्तीचा आहे. या भागात अलीकडेच अंदाजे दहा लाख रुपये खर्चाचे रस्ता काँक्रिटीकरणाचे काम करण्यात आले. मात्र हे काम केवळ चार ते पाच तासांत घाईगडबडीत पूर्ण करण्यात आले असून कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. रस्त्याचे पृष्ठभाग उखडलेले, सपाटी असमान आणि काँक्रीटचे मिश्रण दर्जाहीन असल्याचे दिसून येते. संबंधित ठेकेदार व कामावर उपस्थित कर्मचाऱ्यांनी काम पूर्ण झाले आहे असे सांगून उडवाउडवीची उत्तरे. सदर ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांना विचारले की आदिवासी समाजाचे लोकसुद्धा माणूसच आहेत, येथे जनावरं राहत नाहीत, परंतु त्यांनी हे विधान दुर्लक्ष करून तुच्छतापूर्ण अपमानकारक वर्तन केले, ज्यामुळे आमच्या आदिवासी समाजाच्या भावना खोलवर दुखावल्या आहेत. या संदर्भात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वद व सुधारित अधिनियम दोन हजार पंधरानुसार आदिवासी समाजाचा अपमान, दुर्लक्ष आणि शासकीय जबाबदारीचा गैरवापर झालेला आहे. तसेच महाराष्ट्र नगरपंचायत अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या कलम एकशे ऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी आणि तीनशे आठ नुसार दर्जाहीन काम करून सार्वजनिक निधीचा अपव्यय केला गेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर मी विनोद सहाळे प्रशासनाकडे खालील मागण्या केल्या आहेत. निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामाची तात्काळ चौकशी करण्यात यावी. ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर अनुसूचित जाती जमाती कायद्यानुसार गुन्हा नोंदवावा. नगरपंचायत अधिनियमानुसार शिस्तभंग आणि दंडात्मक कारवाई करण्यात यावी. रस्ता नव्याने दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्यात यावा. निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराची मान्यता रद्द करण्यात यावी. या घटनेनंतर माननीय मुख्याधिकारी साहेब, नगराध्यक्ष व प्रभागातील नगरसेविका घटनास्थळी पाहणी केली असून त्यांनी निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी प क्वालिटी कंट्रोल विभागामार्फत करण्याचे आणि नवीन रस्ता काम दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. आमचा एकच उद्देश आहे, आदिवासी समाजाचा अपमान होऊ नये आणि सार्वजनिक निधीचा गैरवापर थांबावा. या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी.
काम तुम्ही स्वतःच ठेकेदार आहेत?
हा, आम्ही दोघं जण आहे. ते एक दुसरे सागर शेठ आहे. सागर आहे.
हे काम असं काय करतायत?
म्हणजे
हे असं एस्टिमेटला काय आहे ते सांगा ना मला. म्हटलं किती आहे एस्टिमेट?
ते काय स्टील आहे ना व्हिडिओ. हा, आठ एम एमचं स्टील आहे आणि चार इंचाची पी सी सी आहे आणि चार इंचाचं माल.
किती एस्टिमेटला स्टील किती आहे? हां. हं.
आता अजून काय करू?
नाही, आता तुम्ही काय आता
नाही नाही, व्हिडिओ काढून बघ तुम्ही व्हायरल का? तुमचं म्हणणं काय, काम बंद करायचं आणि काम बंद करतो बघ.
काम बंदचा विषय नाही, तुम्ही काम असे थर्ड क्लास का करतायत?
नाही नाही, अजून कामच सुरू नाही, अजून स्टीलच आथरू राहिलाय सर.
इकडं इकडं बघा ना, ते स्टील किती आथरलं आहे.
या ना तुम्ही, या ना, बघा ना.
मी काय म्हणतो, एक एवढी व्हिडिओ मी मॅडमला फोन लावतो.
च- चला चला ना, अध्यक्षांना बोलवा ना तुम्ही.
नाही नाही, अध्यक्ष
अरे इंजिनियरला बोलवा ना, इंजिनियरला बोलवा ना.
काही विषय नाही.
अ किती टाकले? किती गज असं पूर्ण आथरले का सगळं? इंजिनियरला बोलवून घ्या. हे काय हे गज आहेत का हे? हा किती बाई?
तुमची समस्या काय आहे ह्या वॉर्डमध्ये जे काही आता?
समस्या सर एक आहे की ह्या वार्डमध्ये हे हा पूर्णपणे आदिवासी वार्ड आहे, शंभर टक्के आदिवासी वार्ड आहे आणि लाभार्थी आहे अगदी गरजेचे आहेत. या वार्डामध्ये हे काम दहा लाखाचं आलेलं आहे.
बरोबर.
तर ह्या कामाचं चार महिन्यापूर्वी त्यांनी पी सी सी केली होती, चार ते पाच महिन्यापूर्वी. आता मला सांगा, पाच महिन्यापूर्वी पी सी सी केलेली जर रस्ते राहू शकत नाही तर ह्या एवढ्या पावसामध्ये पी सी सी टिकल का किंवा आहे की नाही?
बरं
हे त्यांनी आ- दोन दिवस अगोदर येऊन ती पी सी सी जी केलेली ती आहे का नाही, जिथं नाही आहे तिथं करून घेऊन आणि मग त्यांनी त्या मालाची अ, पूर्णपणे अ, हे करायला पाहिजे होतं ना.
बरं, हे काम चालू केलं तुम्हाला माहिती होतं का?
त्यांनी नाही ना, मग मी तेच सांगते का ते त्यांनी चालू तर केलं तर अक्षरशः मला ते चालू झाल्यानंतर चार तासांनी वार्डातून फोन आले महिलांचे, तेव्हा मला कळालं का वार्डात काम चालू आहे. आणि अतिशय निकृष्ट, जेवढं त्यांनी स्टील वापरायला सांगितलेलं आहे ते स्टील वापरलेलं नाही. पी व्ही सी पाईपचं त्याच्यामध्ये इस्टिमेटमध्ये दिलेलं आहे.
बरं, तुमचं ऑब्जेक्शन आहे का याच्यामध्ये स्टील वापरलं गेलं नाही?
स्टील वापरलेलं नाही. माझ्याकडं काम चालू असतानाचे पण व्हिडिओ आहे. स्टील वापरले गेलेलं नाही, अत्यंत कमी प्रमाणात स्टील वापरले गेलेलं आहे.
बरं
आणि हे लाभार्थी तेवढ्या त्या गरजेचे आहे, त्यांना त्यांचा लाभ हा मिळाला पाहिजे, एवढीच माझी कळकळीची विनंती.
बरं, तुमचं जे काही नगरपंचायतचे जे अ, नगरसेवक अध्यक्ष जे कोणी आहेत अधिकारी, त्या- त्यांच्याकडे तुमची काही तक्रार आहे का?
तक्रार हीच असणार का माझ्या वार्डात जर काम चालू आहे, तुमच्यापर्यंत जर ती बातमी आली आहे तर ती मला त्यांनी सांगायला पाहिजे होती.
बरं, आता आपण प्रत्यक्ष बघितलं अ,
त्यांनी ह्या लोकांनी काम करून झाल्यानंतर जेवढा माल टाकता येईल तेवढा आठ वाजेपर्यंत टाकला, उरलेला माल त्यांनी फेकून दिला. तर माझ्या वार्डातल्या गरीब गोरगरीब म- महिलांनी तो अक्षरशः बिगर ग्लोव्ज त्या घालता त्यांनी तो पाठीमध्ये भरून आणला. उद्या जर ते सिमेंट फुटलं, त्यांच्या हाताला जर इजा झाली तर दवाखान्याला ते त्याच्या डबल पैसे जाणार आहे का नाही? मग यांचा याचा फायदा काय?
बरोबर. मग
यांना रस्ता तर व्यवस्थित भेटणार आहे, पण यांच्या आरोग्याशी पण ही खेळवाड चालली ना.
बरोबर. आणि आपण बघतोयच का ही जी अ, आळी कोणती म्हणतात, अ, पिपळाची आळी, हे इथे स्थानिक रहिवासी खूप गरीब आहेत, मोलमजुरी करून जगणारे आहेत.
पिपळाचाळी.
त्याशिवाय बरेचसे आपण बघतो का ह्या लोकांना घराची सोय नाही किंवा रस्त्याची सोय नाही. आता सरकारने याच्यावर पैसा खर्च केलेला आहे, तर तुम्हाला पण वाटतं का रस्ता चांगला झालेला पाहिजे, टिकाऊ पाहिजे?
सगळं चांगलं झालं पाहिजे. ह्या इथं बघा तुम्ही आता इथं थोडासा कॅमेरा फिरवा, इथं बघा सांडपाण्याची सोय नाही. हजार वेळेस मी पाईपची अं, मागणी केलेली आहे का इथं पाईप द्या, ह्या लोकांचं आरोग्य धोक्यात राहील. पाईपाच्या इथं अं, सोय यांनी केलेली नाही. प्रत्येक गोष्टीसाठी मला इथं भांडावं लागतंय, बोलावं लागतंय, अर्ज फाटे करावं लागतंय,
बरं, आपण आपण एखाद्या घरावरती स्लॅब वगैरे टाकतो तर आपण लगेच वरती आळे करतो आणि मजबूतीसाठी पाणी त्याच्यात टाकतो.
आळे करतो.
तर मला इथं हे सर्व बघितलं मी, तर इथं काही सर्व सिमेंट जे दिसतं ते पूर्ण वाईट वाईट आहे. म्हणजे जे काही पाणी मारायला पाहिजे किंवा आळे वगैरे करायला पाहिजे ते अजूनपर्यंत काही केलं अ, हे काम करून तीन दिवस झालेले आहे.
हे काम होऊन तीन दिवस झालेले.
तर खरोखर मला पण वाटतं, मी प्रत्यक्ष बघितलं का हे काम निकृष्ट दर्जाचं आहे, हे गुणवत्ता नाहीच आहे. आणि अजूनही आपण पुढच्या गल्लीमध्ये जाऊन चौकशी करू.